हाय, हॅलो, नमस्कार. आज Idli Chutney आणि सांबर कसं करायचं आहे घरच्या घरी सोप्या पद्धतीने ते पाहूयात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. प्रमाण, अचूक प्रमाण कसं घ्यायचं ते सांगितलं आहे. तर इथं एक वाटी उडदाची डाळ स्वच्छ निवडून घेतली. वाटी कुठलीही वापरा तुम्ही, फक्त एकच वाटी वापरायची आहे, लहान मोठी तुमच्या ह्याच्यानुसार घ्यायची. एक वाटी उडदाची डाळीला 4 वाट्या रेशनिंगचे तांदूळ इथं स्वच्छ धुवून निवडून घेतलेत. तांदूळ फक्त चिकट न इंद्रायणी वगैरे वापरू नका, मोकळा होणारा तांदूळ वापरा. इथं मी रेशनिंगचे तांदूळच घेतलेत. 4 वाटे रेशनिंगचे तांदूळ स्वच्छ धुवून निवडून घेतलेत व नंतर एक चमचा मेथीदाणे घातलेत. मेथीदाण्यामुळे आपले इडली छान होते. एक छोटा चमचा घालायचा आहे आणि नंतर सगळं स्वच्छ 3-4 वेळा पाण्याने स्वच्छ चोळून धुवून त्यातली घाण काढून टाकायची आहे. हे सगळं मी एकत्रच भिजवलं आहे, तुम्ही वेगळं वेगळंही भिजवू शकता. आता तांदूळ, डाळ आणि मेथी स्वच्छ धुवून घ्यायचं आहे 3-4 पाण्याने, त्याची सगळी धूळ आणि घाण जाईपर्यंत. इथं 3-4 पाण्याने मी स्वच्छ तांदूळ डाळ धुवून घेतलं आहे आणि नंतर स्वच्छ पाणी घालून एक 4-5 तास भिजत ठेवायचं आहे. इथं पाणी घालून मी झाकण ठेवून एक 4-5 तास तांदूळ भिजत ठेवलेत. सकाळी भिजवले की संध्याकाळी आपल्याला वाटून घ्यायचं आहे मिक्सरवर बारीक, थोडंसं रवाळ टेक्स्चर ठेवायचं आहे.
काहीतरी.
नंतर एक वाटी पोहे भिजू घालून ते पण वाटून ह्या मिश्रणात घालायचं आहे आणि एकसारखं एकाच डायरेक्शनमध्ये हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. ह्यात जास्त पाणी नाही घालायचं.
यामुळं आपली इडली छान हलकी होते. जेवढं मिक्स करता येईल तेवढं आपल्याला छान एकत्र करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं आहे सगळं. मोठ्या भांड्यातच ठेवायचं आहे, कारण बॅटर जेव्हा फुगतं तेव्हा पातेलं मोठं घ्यायचं थोडंसं किंवा डब्बा पण मोठा घ्यायचा आणि झाकून रात्रभर ठेवून द्यायचं आहे.
झालेल्या वाक्याचा क्वेश्चन टॅग नेहमी सॉल्व्ह करावा.
तुम्ही पाहू शकता आपलं छान मिक्स झालं आहे. आता झाकण ठेवून रात्रभर असंच ठेवायचं आहे.
आज.
सकाळी तुम्ही पाहू शकता आपलं बॅटर छान फर्मेंट झालं आहे, एकदम हलकं झालं आहे. आता जेवढं लागेल तेवढं काढून घ्यायचं आहे आणि त्यात मीठ आणि थोडंसं पाणी मिक्स करून छान फेटून घ्यायचं आहे. आता इथं चटणीसाठी मी एक वाटी शेंगादाणे आणि अर्धी वाटी ओलं खोबरं, मिरची, लसूण, कोथिंबीर मिक्सरला थोडंसं मीठ आणि चवीपुरती साखर घालून वाटून घेतलं आहे. जिरे, मोहरी, हिंग, कढीपत्ताची फोडणी दिली आहे. थोडीशी हळद घालायची फोडणी. इथं शेवगा, भोपळा, तुम्हाला आवडतील त्या भाज्या घ्या, वांगं, टोमॅटो, कांदा, एक वाटी तुरीची डाळ. ह्या भाज्या परतून घेतल्या तरी चालतात, मी तशाच शिजायला घातल्यात सगळं एकत्र करून. आता सांबर मसाला घालून हे मिक्स करून उकळत ठेवायचे. ह्यात चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि तुम्हाला आवडत असेल तर चिंचेचा कोळही घालू शकता. थोडीशी कोथिंबीर, ओलं खोबरं आणि नंतर आपल्याला ह्याला तडका द्यायचा आहे. इथं तडक्याला जिरे, मोहरी, तेलामध्ये हिंग, लाल मिरच्या सुक्या, कढीपाला, मोहरी छान तडतडली की बाकीचं सर्व साहित्य घालून घ्यायचं आहे आणि तेल लसूण घालायचा ठेचलेला, त्यामुळे चव छान येते सांबारला. 2 लाल सुक्या मिरच्या, कढीपाला.
आता तेल थंड झाल्यावर आपल्याला लाल तिखट घालायचं आहे आणि ही फोडणी ह्या सांबारवर ओतून घ्यायची आहे आणि पुन्हा एकदा सांबर उकळून घ्यायचं आहे. आता थोडंसं पाणी घालून तुम्हाला जर घालायचं असेल तर थोडासा सोडाही तुम्ही घालू शकता किंवा नाही घातला तरी चालेल. छान होतात आपल्या इडल्या. आता इडली पात्राला थोडंसं तेल लावून आपल्याला इडल्या करून घ्यायच्या. खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही, असं मध्यम पीठ ठेवायचं आहे. थोडं कमी बॅटर घालायचं आहे आणि टॅप करायचं आहे. आणि 10-15 मिनिटासाठी स्टीम करून घ्यायच्यात. इथं आपलं सांबार तुम्ही पाहू शकता, छान कलर आला आहे. आता आपण केलेली चटणी, सांबार आणि इडल्या मस्त खा आणि स्वस्त राहा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. तुम्ही पाहू शकता आपली चटणी पण छान झाली आहे. आता ह्याच बॅटरने तुम्ही उत्तप्पे पण करू शकता. थोडंसं जाडसर घालायचं आहे आणि वरून टोमॅटो, कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर छान दोन्हीकडून शेकून घ्यायचे आणि ह्याच बॅटरपासून आपण डोसाही करू शकतो. तुम्हाला जसा हवा आहे तसा जाड पातळ. तुम्ही इथं पाहू शकता आपला छान उत्तप्पा तयार झाला आहे.
एकीकडून छान भाजला की दुसरीकडून भाजून घ्यायचा आहे आणि गरम गरम नारळाच्या चटणीबरोबर खायला तयार. आणि ह्याच बॅटरपासून मी डोसा पण करून घेतला आहे. मी थोडासा जाडसर केला आहे. थोडंसं पाणी घालून तुम्ही थोडा पातळही करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.